माझ्या Mahananda Harangule चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवीच्या 51 पीठाची निर्मिती कशी झाली त्याचा व्हिडिओ बघणार आहोत. एकदा त्रिवेणी संगमावर ऋषींचा मेळा भरला आणि त्या ऋषीच्या मेळ्याच्या सर्व जे कार्यक्रम होता त्याचं अध्यक्षपद दक्षराजाकडे दिलेलं होतं. सर्व सभा भरलेली आहे आणि त्याच्यामध्ये दक्षराजा अध्यक्ष म्हणून प्रवेश केला. दक्षराजाचा प्रवेश झाल्याबरोबर सगळे सभेतले लोक उठून उभा राहिले, परंतु तीन लोक मात्र उठलेले नाहीत. एक ब्रह्मदेव उठलेले नाहीत, दुसरे विष्णू उठून उभा राहिले नाहीत आणि महादेवही उठून उभा राहिले नाहीत. सर्व लोक उठून उभा राहिले, हे तिघांनी उठून उभा राहिलेले नाहीत हे दक्षराजानं बघितलं. ब्रह्मदेव उठून उभे राहिले नाहीत ह्याचा दक्षराजाला क्रोध आले नाही, कारण ब्रह्मदेव हे दक्षराजाचे पिता होते. विष्णू उठलेले नाहीत ह्याचंही त्याला काही वाटलं नाही, कारण विष्णू हे दक्षराजाचे इष्टदेव होते. परंतु महादेव उठून उभे राहिले नाहीत याचा मात्र दक्षराजाला क्रोध आला, कारण महादेव ही दक्षराजाचे जावाई होते, म्हणून क्रोध आलेला आहे. आणि ती सभा पार पडली, तिथला सत्संग पार पडला, परंतु दक्षराजाच्या मनामध्ये महादेवाविषयी क्रोधच होता. त्यामुळं दक्षराजानं एक यज्ञाचं आयोजन करायचं ठरवलं. यज्ञाचं आयोजन फक्त त्याचं कारण एकच की महादेवाचा अपमान करायचा, आणि ह्यासाठीच दक्षराजानं महान अशा यज्ञाचं आयोजन केलं. राजा होता, अनेक असे होमकुंड तयार केले. कनखल या क्षेत्रामध्ये फार मोठं यज्ञाचं आयोजन केलं. अनेक ऋषी मुनी, मंत्र म्हणणारे तपस्वी, सगळे ब्राह्मण तिथं आलेले आहेत. सगळ्यांचे आसनं टाकले, निर्मिती केली आणि यज्ञाचे आमंत्रण दिले. सर्वांना यज्ञाचे आमंत्रण दिले. दक्षराजाला 60 मुली होत्या. सगळ्या जावयांना, सगळ्या मुलींना, सगळ्यांना, लहान सहान जे व्यक्ती होते त्यांना सुद्धा पूर्ण पूर्ण आमंत्रण दिले. फक्त आमंत्रण दिलं नाही ते महादेवाला, कारण ह्या दक्षराजाला महादेवाचा अपमान करण्यासाठीच यज्ञ करायचा होता. यज्ञाला सगळे लोक जमू लागले आणि शिव आणि सती हे दोघंही गंधमादन पर्वतावर विहार करत होते, फिरत होते. आणि फिरत असताना वरून विमान चाललेलं दिसलं. त्या विमानामध्ये चंद्र आणि रोहिणी होते.
शिवसतीला बघून चंद्र आणि रोहिणीने विमान खाली उतरलं आणि त्यांची चौकशी केलेली आहे. सती म्हणू लागली, कुठं चाललीस रोहिणी? रोहिणी ही सतीची बहीण होती. तेव्हा रोहिणी म्हणू लागली, अगं बाबाकडं मोठा यज्ञ आहे ना, तू कशी अजून इथंच, तू कशी गेली नाहीस? तेव्हा सतीला काहीच माहीत नव्हतं. सती महादेवाला म्हणू लागली, अहो यज्ञाचं आमंत्रण आपल्याला आलं नाही का? आणि तुम्ही मला काहीच कसं म्हणला नाहीत? आपल्याला यज्ञाला जायचं नाही का? तेव्हा महादेवानं सांगितलं, सती आपल्याला आमंत्रण आलेलं नाही. तेव्हा सती म्हणू लागली, असं कसं होईल? मी तर सगळ्यामध्ये लहान आहे आणि माझ्या माता पित्याची लाडकी आहे. माझे आई वडील कोणालाही विसरतील पण मला विसरणार नाहीत आणि असं होणारच नाही. असं कसे विसरले माझे वडील मला, असं म्हणू लागली. तेव्हा रोहिणी आणि चंद्र निघून गेले, पण सतीनंही जाण्याचा हट्ट धरला. शिवपरमात्म्यानं सतीला समजावून सांगितलं, सती कार्यक्रमाला कोणाच्याही जायचं असलं तरी आमंत्रणाशिवाय जाऊ नये. तेव्हा सती म्हणू लागली, मला दुसऱ्याच्या कोणाच्या कार्यक्रमाला जायचं नाही, तर मला माझ्या वडिलाच्या कार्यक्रमाला जायचं आहे. तेव्हा महादेव म्हणू लागले, वडिलाच्या सुद्धा कार्यक्रमाला जायचं असेल तर आमंत्रणाशिवाय जाऊ नये. इंद्र सुद्धा देवाचा राजा असताना सुद्धा कोणत्याही कार्यक्रमाला आमंत्रणाशिवाय जात नाही. सामान्य मनुष्यही आमंत्रणाशिवाय कोणत्याच कार्यक्रमाला जात नाही. आणि सती मला तुझ्या बाबाचं आमंत्रण नाही आणि मी काही यज्ञाला येणार नाही. तेव्हा सती हट्ट करू लागली, आमंत्रण आलं असेल, विसरले असतील, आपण जाऊ यज्ञाला म्हणून. पण परमात्म्यानं नाही म्हणून सांगितलं. तिथं नारद मुनी प्रकट झाले आणि नारद मुनी म्हणू लागले, देवा अहो तिच्या वडिलाचा, सतीच्या वडिलाचा यज्ञ आहे आणि वडिलाच्या घरी कशाला आमंत्रणाची गरज, विसरले असतील, ते आपलंच घर असतं, आप घर का बाप घर, आणि आमंत्रण नसलं तरी यज्ञाला जायला काहीच हरकत नाही, असं नारद मुनी म्हणाल्यामुळं सती यज्ञाला जाण्याचा हट्ट करू लागली. तेव्हा महादेवाने सांगितलं, तुला जायचं तर जा, मी मात्र यज्ञाला येणार नाही, कारण तुझ्या वडिलांनी मला मुद्दाम यज्ञाला बोलावलेलं नाही, का चुकून राहिलेलं नाही, विसरलेलं नाही, त्यांनी जाणून बुजून मला यज्ञासाठी टाळलेलं आहे, म्हणून मी काही यज्ञाला येणार नाही.
तेव्हा सती जाण्याचा हट्ट करू लागली म्हणून परमात्म्याला नंदीला सांगितलं, हिला घेऊन जा. 60,000 गण बरोबर दिले आणि सती यज्ञाला गेलेली आहे. कणखल क्षेत्रामध्ये भव्य दिव्य असा मंडप उभारलेला आहे. भूतोना भविष्यती इतका सुंदर असा मंडप उभारलेला आहे. सर्वांची आसनं दिसले सतीला, परंतु सतीचं आणि महादेवाचं आसन मात्र तिथं नव्हतं. आपल्या सगळ्या बहिणीचे, सगळ्या बहिणीच्या पतीचे आसनं होते. तेव्हा सती यज्ञ मंडपात गेली. आपल्या आईकडं तिनं बघितलं, पण आईनं सुद्धा नजर फिरवून दुसरीकडं बघितलं. बहिणीही त्या सतीला काहीच बोलल्या नाही. दक्ष राजाच्या भीतीमुळं सतीला कोणीच बोललेलं नाही. तेव्हा सती आपल्या वडिलाकडं गेली आणि वडिलाला विचारलेलं आहे, बाबा माझं आणि माझ्या पतीचं आसन कुठं आहे? तेव्हा दक्ष राजा म्हणाला, तुला कोणी इथं बोलावलं आणि तू का आलीस? आणि तुझा पती काय देव आहे का त्याला आसन देण्यासाठी? अगं तो भूतात राहतो, तो काय देवाच्या सभेमध्ये बसण्याच्या लायकीचा आहे का? सर्प गळ्यात घालून फिरतो, मेलेल्या मड्याची अंगाला राख फासतो, नग्न अवस्थेत नाही तर वाघाचं कातडं अंगावर घालून अरण्यामध्ये मशानभूमीमध्ये राहतो. अशा रानटी असणाऱ्या तुझ्या पतीला मी कशाला बोलावू? तुझा पती जर आला तर माझाच अपमान होईल म्हणून मी तुझ्या पतीला बोलावलेलं नाही आणि तुला सुद्धा मी बोलावलेलं नव्हतं, तू इथं का आलीस? अशा प्रकारे वडिलाचे शब्द ऐकल्यानंतर सतीच्या तळपायाची आग मस्तकाला गेली आणि सती म्हणू लागली, बाबा माझे पती मला कधीच सती म्हणून हाक मारत नाहीत, तर मला दक्षायणी म्हणतात. आणि तुमच्या ह्या कुळामध्ये हे ध्येय प्राप्त झाला तर ह्या तुमच्याच दारामध्ये हा देह मी नाश करते. म्हणून सतीने योग अग्नीने त्या यज्ञकुंडामध्ये आपल्या देह पेटवून घेतला. ही वार्ता क्षणामध्ये सगळीकडं पसरली आणि महादेवालाही कळाली. महादेवानं आपल्या जटा उपटून वीरभद्राची निर्मिती केली, यज्ञाचा विध्वंस करून टाकला आणि सतीचं अर्धवट जळालेलं शरीर घेऊन हातामध्ये आकाश मार्गाने दुःखित होऊन फिरू लागले. शिव परमात्म्याला अतिशय दुःख झालेलं होतं. अनेक दिवस गेले, अनेक वर्ष लोटले, तरीसुद्धा परमात्म्याच्या हातामध्ये त्या सतीचा जळता देह तसाच होता आणि परमात्मा विहार करू लागले आकाशामध्ये. तेव्हा विष्णू परमात्म्यानं आपल्या सुदर्शन चक्रानं ते सतीचं जळतं शरीर उडवून दिलं.
देवाने शोकाच्या बाहेर यावं म्हणून विष्णू परमात्म्यानं जळतं शरीर सतीचं उडवून दिलं आणि ते 51 ठिकाणी पडलं. आणि असे 51 पीठ देवीचे निर्माण झालेले आहेत. जिथं देवीचं मुंडकं पडलं तिथं चामुंडा झाली. जिथं देवीचा कान पडला, कर्णातलं कानामधलं फूल पडलं किंवा मणी पडला, तिथं मनकर्णिका झाली. जिथं देवीचं अंग पडलं ती वैष्णवी माता झाली. जिथं देवीचा अंगठा पडलेला आहे ती ही आंबेजोगाईची जोगाई माता, योगेश्वरी माता आहे. असे देवीचे हे वेगवेगळे 51 पीठाची निर्मिती सतीपासून झालेली आहे. माझी जर माहिती तुम्हाला आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.